जा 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 जा.
नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे मिरचीचं काम सुरू आहे. तर आता हळूहळू थोडं ऊन यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे आता मिरची ही सुकत घालायला सुरुवात केलेली आहे. आता इथे ही जी मिरची आहे ना ती आम्ही कोल्हापूरहून आणलेली आहे आणि ही आता मिरची आम्ही सुकवणार आहोत आणि संध्याकाळी ह्या मिरचीचे देठ काय म्हणजे कट करणार आहोत. तर यासाठी आता पप्पा इकडे मिरची सुकत घालत आहेत आणि गोल्डनचा तुम्हाला आवाज येत असेल, कारण की गोल्डनला मी बांधून ठेवलं आहे. सकाळी उठल्यापासून तो सगळीकडे फिरत होता आणि फिरल्यामुळे तो खूप दमतो, मग त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की त्याला थोडा वेळ आता बांधूनच ठेवूया आणि नंतर मग तो परत त्याला सोडलं का परत त्याचं सगळं सुरू होणार, म्हणजे पूर्ण घरभर फिरतच असतो.
खय खय जाशी ना.
तर म्हटलं थोडा वेळ त्याला आराम करू दे. तर इकडे त्याला यायचं आहे, त्याच्यामुळे त्याची ओरड तिकडे चालू आहे.
बी जास्त ना होता काय हो? बी म्हटलं जास्त ना होता.
आता ही जी मिरची आहे ना ही 1 किलोची मिरची आहे आणि ही आम्ही कलर येण्यासाठी घेतलेली आहे, म्हणजे मसाल्याला आपला छान असा लाल कलर यावा ना यासाठी ही मिरची घेतलेली आहे. तर सगळी मिरची मस्त आता ऊन आलं ना, मग आता थोडंसं कोवळं ऊन आहे, नंतर मग भरपूर ऊन आलं की मस्त ते सुकणार आहे मिरची. आणि इकडे ही हिरवी मिरची आहे ज्याला मीठ लावून ठेवलेलं आहे बघा, मस्त अगदी ना. आता ही सुकली ना की त्याच्यानंतर आपण तळली ना ती ते छान लागते. तर यासाठी सगळ्या मिरच्याच मिरच्या झालेल्या आहेत इकडे अंगणामध्ये.
काय गोल्डन, चल जाऊया जाऊया, चल. काय आलं? हा, असं काय होतंय? चल. असं काय होतंय? हा? ते पप्पा आले. ऐकायला पडलाय होय. ए हळू, तुझ्या मालकीला हाक मार रे, हाक मार.
गोल्डन ये इकडे ये. असं का?
तू बाजूला हो, तू नको येऊ, तू नको पाठी हो. ओला झालास नुसता.
बस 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 बस.
थांब, संध्याकाळी साफ करू शकतो.
चावशी बिवशील ना तोंडाला लागेल तुझ्या, कळलं?
हा बोलतो तोंडात.
बस झालं.
गोल्डन नको मिरची मध्ये.
हे अरे आतमधून काय फिरतोय?
अरे मिरची पाठी हो. बाबा इकडे तिकडे गेलं. अरे होऊन गेला का?
नाही येणार येणार तिथे.
ते सरकू काय तिथे?
ते ते कशी गरज नाही, ते आरामात सुकलं चालतंय.
हलवलं ना. तू कशाला गेली तिकडे?
आता ती खाली खाली गेली उगाच.
काय गरज आहे? तिकडे नाही जायचं, इकडे ये. अरे स्वीटी, ए, चल घरात चल. कशाला ते रानात फिरतीये? नाक बघ कसं लाल लाल झालं ना. तुम्ही चंपी पण आली बघायला काय करते.
ए चिटलं.
इथे राहिली आणि उगाच बोंब मारतीये. चला घरात, तू नाही जाऊ शकत त्याच्यातनं. बघ मला ढकलतोय कसा तो.
जा जा आतमधून जा.
चल, मिरचीत नको.
चल तू मिरची जाणार तर परत परत.
चल आंघोळ करायला चला.
चल आंघोळीला चल. सुटल्याला बघतोय बघा.
तुझी चल ये, नाही तर परत उभं मारत राहशील.
चालला बघ मागून.
चल या गोल्डन.
सोंडपाळ.
त्याला आंघोळ करायचीच आहे. माझ्या पायात पाय नाही.
ये ये
स्वीटी, ये स्वीटी, चल ये ये ये
सुटी ये. ये ये.
हा ये हा ये. ए दे नको बघ त्याला. ये ये गोल्डन आहे बघ. धक्को कसलं देतो काय अगं ती दाखव. ए तो बघ हो, तो बघ तो बघ काय बघतोय बघ आता.
गोल्डन गोल्डन.
हवा मस्त येते गोल्डन नाहीत ना. ते बघ गाय आहे. कलिंगड देऊया का तिका सावलीला?
जा जा जा. तो बघ कोंबडा.
हे गोल्डन, पकड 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 त्याला, पकड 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 दादा. हे golden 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 golden, तो बघ, तो बघ. जा, पकड जा, पकड जा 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 जा. ये ये golden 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 golden, पकड पकड त्याला, पकड त्याला, पकड त्याला, जा पकड.
गोल्डू बसला इकडे. आणि आता इकडे आम्ही मिरची जी आहे ना, मिरचीचे जे देठ आहेत ना ते आता कट करतोय, कारण की मिरची आता चांगली सुकलेली आहे. तर इकडे टीव्हीवरती मॅच चालू आहे, त्याच्यामुळे त्याचा पण आवाज येत असेल तुम्हाला. आणि आपले म्हणजे गोल्डन साहेब आमचे बसले आहेत, त्याला बांधून ठेवलंय, कारण की तो मग ना मिरच्या पळवत होता आणि मिरच्या ह्याला लागल्या तर आम्हाला कामाला लावायचा, म्हणून त्याला बांधून ठेवलंय.
मोबाईल मध्ये भारी
म्हटलं शांत बस तू. आणि इकडे आता आम्ही सगळेजण मिरच्या कट करतोय. मग मिरच्याचं काम झालं तर त्याच्यानंतर मग त्या परत भाजायचं वगैरे असणार आहे, तर ते नंतर करणार आहोत. आजच्या दिवसापुरतं एवढं काम आहे. एवढी आता मिरची आम्ही कट केली आहे, आता बाकीच्या अजून हा इकडे. आणि आमचा साहेब बघा कसं बसलाय तो.
आपला मिरच्या कापतोय.